मम्मी काय बनवतेस? बाळा आज वरण बनवते. नाही मम्मी, मला आज Sambar पाहिजे. अगं बाई, मला लेट होईल ऑफिसला जायला. नाही नाही नाही, मला आज टिफिनला सांबरच पाहिजे, नाहीतर मी स्कूललाच नाही जाणार. बर बाई, करते काहीतरी. अरे देवा, हिचे हट्ट तर आता वाढतच चालले. आता मी हिला कसं Sambar बनवून देऊ, तेही माझ्याकडे Sambar मसाला नसताना, आणि माझ्याकडे तर खूप कमी वेळ आहे. तुमच्याही बाबतीत असंच झालं आहे का? तर मी तुमच्यासाठी बिना Sambar मसाल्याची एकदम झटपट रेसिपी कशी बनवायची हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व चटपटीत पदार्थ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूची बेल आयकॉन बी प्रेस करा. तर तुमचा जास्त वेळ न घालवता ही Sambar recipe कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाल्यावर आता यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेते. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये मी 1 टेबलस्पून जिरं टाकलं आहे. जिरंही छान तडतडलं आहे. तर Sambar बनवण्यासाठी इथे मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेवग्याच्या शेंगा उकडून घेतल्या आहेत. आता हा बारीक चिरलेला कांदा मी पॅनमध्ये टाकते आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवूयात आणि आपण हा कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतून घेऊयात. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. जर फ्लेम हाय केला तर कांदा खाली लागेल. आता आपण यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. या देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता मी इथे थोडासा कढीपत्ता टाकून घेते. हा देखील 2 मिनिटं छान परतून घेऊयात. तर आपलं मिश्रण परतून रेडी आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते आणि हा देखील आपल्याला 2 मिनिटं मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे. तर एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि 2 मिनिटं छान तेलामध्ये परतून घेते. तर तुम्ही पाहू शकता 2 मिनिटं झाले आहेत, व्यवस्थित आपले टोमॅटो परतून तयार आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी उकडून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा वापरते. इथे मी 2 शेंगा वापरल्या आहेत, तुम्ही कमी जास्त वापरू शकता. तर या देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर मी इथे चवीनुसार लाल तिखट आणि थोडीशी हळद वापरते, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. इथे मी Sambar मसाला वापरला नाही, पण थोडासा चाट मसाला वापरते, कारण मला Sambar मसाला नसेल तर थोडासा चाट मसाला टाकल्यावर खूप छान टेस्ट लागते. तुमच्याकडे नसेल नाही टाकला तरी चालेल, माझ्याकडे होता म्हणून मी वापरते, त्यामुळे Sambar थोडे टेस्टी होते. आता हे मसाले आपण तेलामध्ये छान परतून घेऊयात. 2 मिनिटं हे व्यवस्थित परतून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकता 2 मिनिटं झाले आहेत, आपले मसाले व्यवस्थित परतून रेडी आहेत. आता मी पाण्यामध्ये मुगाची डाळ छान शिजवून घेतली आहे. तर तुम्हाला एकदम कच्ची पण ठेवायची नाही, अशा प्रकारे एकदम व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर आता ही मी पॅनमध्ये टाकून घेते. नंतर आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी वापरूया. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅसचा फ्लेम फुल ठेवायचा आहे उकळी येईपर्यंत. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. मीठ टाकल्यावर परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण उकळी येईपर्यंत वेट करूयात. तर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता 5 मिनिटानंतर आपल्याला छान सांबरला उकळी आली आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते वरून, त्यामुळे खूप छान Sambar दिसते आणि टेस्टही खूप छान लागते. आता ही व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता खूप छान तरी देखील आली आहे आणि Sambar देखील खूप छान दिसते, तसेच त्याची टेस्टही खूप छान आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण गॅस बंद करूया कारण आपलं Sambar रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला Recipe? आता ही Recipe आपण सर्व करूया. तर ही तुम्ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबर, इडली, मेंदूवडा यासोबत सर्व करू शकता. तर इथे मी राईस बनवला आहे, तर त्याबरोबर मी इथे सर्व करते. तर कशी वाटली तुम्हाला ही Recipe कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ही चटपटीत Recipe नक्की बनवून पहा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार.